Hello friends, hello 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 hello, mic check, mic check, hello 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 hello. हे आहे मित्रांनो आपलं घर. नमस्कार, सबस्क्राईब करून घ्या भाऊ, आपले 3000 होणार आहेत. जय श्रीराम. हॅलो सागर, नमस्कार मित्रांनो, आल्याबद्दल धन्यवाद. कृपया सबस्क्राईब करून घ्या. सागर सोनावणे, कुठून आहात भाऊ तुम्ही? कृपया सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला सबस्क्रायबर्सची खूपच गरज आहे आता सध्या. जय श्री राधे. दुनिया में से ठीक है खाटूवाला श्याम जी. नाशिक, मी जळगावचा आहे भाऊ. जळगाव येथे बांभुरी आहे तिथला.
सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आलेले सर्व व्ह्युअर्स मंडळी कृपया सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला 3000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. जय श्री राधे. काही हरकत नाही मित्रांनो, तुम्ही जा पण सबस्क्राईब करून जा. तुम्ही म्हणाल आले सबस्क्राईब करा, गेले सबस्क्राईब करा, काय चालू काय? दुनिया में सेठ एक है खाटू वाला श्याम जी, दुनिया में सेठ. सांगितलं ना भाऊ, जळगाव बांभोरी राम रासा. हो दुनिया में सेठ एक है खाटू वाला श्याम जी, दुनिया में सेठ एक है. जय श्रीराम. आलेल्या सर्व व्ह्युअर्स मंडळीचे स्वागत आहे मित्रांनो. लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. हे बघा आपलं गरीबाचं घर, हे आपलं देवघर, काही किचन.
जय श्री राम.
माझं नाव Atul Rajput. आल्याबद्दल धन्यवाद नवनाथ दरेकर. स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. कृपया सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. हे आपलं महादेवांचं स्थान, इथं विराजमान आहेत आपले महादेव. त्यांचं मुखदर्शन मी करूनही करू देणार ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, होऊ देऊ शकत नाही, कारण काय लिहिलं अशी नाही ना आगवशाना म्हणून होल्डवर गेलं ते. असे काही वाईट कमेंट करू नका मित्रांनो, कृपया छान छान कमेंट करा. या मित्रांनो लवकरात लवकर आणि सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. हो दुनिया में से ठीक है खाटू वाला श्याम जी. आले आता आमच्या घरचे. या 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 आमच्या Got it. या मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, आपल्याला सबस्क्रायबर्सची खूपच गरज आहे. हाय हाय हाय, काय हाय हाय हाय, काय लिहिलंय भाऊ तुम्ही? हाय हाय हाय, मार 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 मार. दुनिया में से ठीक है. आले आले घरचे आले, आले आले घरचे आले. या मित्रांनो लवकर लवकर या. कपडे काढावे लागतील आता सुकवलेले. पण आधी तुम्हाला ब्लाऊज. दुनिया में से ठीक है खाटू वाला श्याम. औ औ कुठे गेले आई? नमस्कार मित्रांनो, आल्याबद्दल धन्यवाद. जास्तीत जास्त प्रमाणात द्या मित्रांनो आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. 3000 होणार आहेत.
2970 झालेले आहेत. औ हा नाही बाई, आता लाव तो. हा लाव. दोन गाड्याला देतो दिले आणि वर मी चालू करी ठेवू का? आता भरू. हाय हाय अजिंक्य, मी कंपनीमध्ये कामाला आहे. कंपनीमधले मी काही दृश्य दाखवू शकत नाही, पण घरीच जास्त मी शूट करतो. आपले साधारण व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात आपल्याला. सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो जाण्या अगोदर. दुनिया में सेठ एक है खाटू खाटू वाला श्याम जी, दुनिया में सेठ एक है. गेला काटला एक. हा चालू आहे, काले बंद कर. औ काले बंद कर दे. ऐ ऐकू आलं का? काले जा ना म्हणे, बंद कर. येडा तर येडा. हा बाई दिले ना. हा सवी म्हणे, म्हणे पिस काढले म्हणे. हो पिस काढले आणि फक्त हे चला शिंदे पिकोच. Thank you so much for watching. चला तर बाय मित्रांनो, धन्यवाद आपल्या लाईव्हवर राहिल्याबद्दल. सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आलेल्या सर्व व्ह्युअर्स मंडळींना माझे सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आलेल्या सर्व नवीन व्ह्युअर्स मंडळींना माझे सांगणे आहे की सबस्क्राईब करून घ्या. है दुनिया में सेठ एक है खाटू वाला श्याम. औ हा हा, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. लाईटच गेली तर काय लागेल आता? लाईट गेली मित्रांनो अजून. हे हे दुनिया में सेठ एक है खाटू वाला श्याम जी. आज खूपच निराळा दिवस आहे. माझ्या डोक्यावरच चंद्रमा येत आहे. हे बघा. महाकाल के दर्शन. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल दोस्तो. काय काय नाही हा आले? मग अण्णानं काय करलं, आडून आणलं, आडून चांगलं नाही भेटलं तर मग मन वापस करायला लावलं आणि तरी जायला लावलं. हा लाय पाहिजे फोन जर लावणार असेल तर. तर चला मित्रांनो, आता मी लाईव्ह आपलं बंद करतो. तुम्हालाही काही काम असतील, मलाही आता काम होईल चालू माझं पण घरचं. चला तर मग फक्त सबस्क्राईब करून जा मित्रांनो, जेणेकरून आपले 3000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. धन्यवाद मित्रांनो, आणि आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर आल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा जय श्रीराम. दुनिया में.